गोल गोलीचा मावरा मस्त, पण गेला विला मग ठीक आहे मावशी, येते दोन मिनिटात.
मार्केट बघून येऊया ना आधी. घेणार तर हेच.
मस्त आहे गोल, फोल्डिंग पण आला.
इथं काय
नको ते माहिती आहे ना, मागं आपण घेतलेलं, मागं घेतलं होतं आपण.
काळा मासा
तेच आता ही आहे आपली हेअरस्टाईलची व्हॅनिटी. ह्याच्यामध्ये जर कोणाला काय लागलं वगैरे असेल तर एक एक्सटेन्शन मी ठेवून दिलं आहे. आणि ही काय थोडीशी एक्सेसरीज आहेत, कारण रिअल फ्लावर घ्यायला वेळ नाही आहे तेवढा. आणि ह्याच्यामध्ये हे पण आपण लावतो, हे बघा असंवाला पण ठेवते मी जवळ. हे ब्रॉचेस वगैरे जे पण काय लागते फ्लावर्स वगैरे, थोडीशी ही माथापट्टी, म्हणजे कोणाला नीड लागली तर मी त्यांना तिथं देते पण. त्यानंतर हे भरलं, त्याच्यामध्ये सगळं अटॅच करून घेतले. हे U pins, bob pins, rubber band, lace घेते. म्हणजे मी खूप पिन्स वगैरे आता इथे मी मला अजून भरायचं आहे. आणि कारण की ना खूप व्हेरिएशन आले आता हेअरस्टाईलमध्ये पण, मग ते त्यांना मी करून देते. त्यानंतर बाकीचं सामान जे राहिलं होतं, हे संपलं होतं, हे घेऊन आली. लेन्सेस होते ते घेऊन आली, एक्सटेन्शन क्लिप वगैरे, आणि लॅशेस संपल्या होत्या माझ्या, तर लॅशेस घेऊन आली होती. आता मी हे सगळं भरते आणि चला गाईज भेटू आपण आता.
काय
बगीचा येते कालवा येत बाई ती.
चालू कसं वाटा
घे तो दीडशेला वाटा दिला. काय देते तुला? किती पाहिजे? करीन का मी? मला पण जावायचं बाई, मला कीर्तनाला जावायचं आता फोन आला.
नको, तू खा, मी नाही खाणार. तू खाशील
किती काय किती पाहिजे तुला? दोन वाटा ए काही
मोरे खाशू कोण कालवा नको ना, गोल
काय? मी नाही खाणार.
ए बाई
घेतलं खाल्ल्यासारखी वाटत ना, गोल जीवाला लागल कालवांपेक्षा.
हा
कालवा खाऊन तर बघ बाई कशी लागतात ती.
खाते मी, खा एवढीशी जेव्हापासून खाते नाही खाणार ना.
मग काय देत बोल?
आता लग्न झाल्यापासून हे मच्छी नाही खात.
करून तर देत एक दिवशी का मग खाले का बघ.
खाल्लं आमची मम्मीच्या घरी घेऊन गेलो तेव्हा पण नाही खाल्लं.
चल चल, ठीक आहे. त्याला दुसरी घ्यायची आता. काय मग मेकअपवाली झाली तू आता काय?
काय नाही आता आलेलो. हो गाईज, आता तर विक्रांतच सांगाल तुमचा भाऊ, तुम्ही त्याच्या तोंडाने की आता सध्या काय चालू आहे ते.
मी भाऊ नाही, विक्रांत आहे मी, ठीक आहे ना? आता मी बुड्ढा झालो तर लवकर भेंडी.
विक्रांत आता सध्या काय चालू आहे? नाही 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 सध्या काय चालू आहे तू सांग ना.
तू मस्त हेल्दी हेल्दी खाते. काय चालू म्हणजे काय चालली आता मला सोडून.
आपली किती गडबड चालू आहे गाईज, खरं सांगू ना मी कधीच झाले मेकअप आर्टिस्ट, काय सांगतो ते मेकअप आर्टिस्ट झाले.
ही मेकअप ऑर्डर, मेकअप आर्टिस्ट झाली आता ही.
गाईज आपल्या मेकअपच्या खूप साऱ्या ऑर्डर्स चालू आहेत. मी पोस्ट केल्यात नाही, पण मी पटापट सगळ्या गोष्टी पोस्ट करणार आहे. फोनमध्ये सर्व काही ठेवलेलं आहे, आपण आता पोस्ट करतोय. आता आपण प्रोडक्ट घ्यायला आलो होतो, पण विचार केला की ताकद नको का आपल्याला खायला, म्हणून बोललो मच्छी पण घेऊन या थोडीशी.
कुठली मच्छी घेशील आज? संडे ना आज तुझा?
आता बघू आज आज संडे, आज बघू आता काय भेटतंय का. काय भेटलं तर ठीक, नाही तर मग नाही तर मग घरी ना जायचंय.
तर मग घरी जाऊया.
हे बघ काय वा या वा म्या वा. ये ना
हे हे गोल आहे.
कितीला?
तीनशे दोनशेला दे.
दोनशेला देशील गोल. हे बघ फ्रेश आहे एकदम.
म्हणजे आत्ताच आलो बाय, बोनी केली ते भाऊ.
हो का? आणि या काय जिताड आहे वाटतं, गोल आहे
नाही, ती पण गोल आहे.
त्याच्या तोंडात काय याच्या?
का? बाहेर आले तुझं.
ना यो एकरू आहे, ही वाव आहे.
आणि यकरू आणि गोल. यकरू कसा आणि गोल
एकरू सातशे रुपये, गोल चारशे रुपये.
चारशेला. गोल कसली भारी आहे ही.
आणि हे दोनशे आले का ते?
दोनशेला बोलतात गोल. गोलीचा मावरा मस्त, पण गेला विला मग ठीक आहे मावशी, येते दोन मिनिटात.
मार्केट बघून येऊया ना आधी. घेणार तर हेच.
मस्त आहे गोल, फोल्डिंग पण आला.
इथं काय
नको ते माहिती आहे ना, मागं आपण घेतलेलं, मागं घेतलं होतं आपण.
काळा मासा.
मावशी काय आहे?
शिवणे.
शिवणी ती शिंगाडाची चिवणी.
चिवणी कसं दिला?
मोठी देव का बारीक?
चिवणीच आहेत ना?
शिवणे दे. मोठी देव का बारीक दे.
थांब आलो, कारण की मागं ना इथं कालवे पण आहेत, भरणीच ठेवले कालवे.
नको चिवणी मला. कुठली कालवे?
कालवे हे बाई एक काले मासे आणि हाडीची कोलंबी.
ते काळा मासा, कोळंबी.
आपण आता बघूया, आपल्याला गर्दी असते ते कंटाळा येतो जरा तिथं, पण जाम झाला जाम.
चिखल झाला इथं आज.
गाईज आज आपण बघूया काय मच्छी घेतो माझा नवरा. एक तर मी मस्त बघून ठेवलं तिथं घोल, मला जाम आवडले, पण तरी पण मी बघते अजून काय का, नाही तर मग आपण घोलकडच जाऊया है ना.
हम्म.
काले मासे जास्त आलेत, जवला पण आलाय, ओला जवला.
हो, स्लिप होशील. माझी चप्पल घालवालो मी आज.
मग काय आला बाबा?
इथं काय नाही, नको कोलबी.
कोलबी
त्याला दिले अडीचशे.
नाही नाही
अडीचशे रुपये पाव आहे पाव.
कसली तुकडी आहे काय माहिती,
कसं तुकडी आहे एवढी मोठी?
सुरमईची.
मोठा कधी घेशील तू?
आता टाइम भेटला, आता सध्या आपल्याकडे टाइम नाही ना, आता जे भेटेल तेव्हा. या फक्त कालम मासे दिसतात.
एवढे
हो
काळे मासे नको मला. नाही चल तिकडेच घेऊ, चल आता.
चल.
तो काय आता आम्ही मार्केट दाखवलं तुम्हाला. आता चाललो आम्ही मच्छी घेतो आता.
ब्लॉग चांगले असतात तुझ्या इन्स्टाला.
का बघतोस? काय नाव माझं सांग, नाव काय?
नाव नाव पुढे बघ.
नाव विसर. मच्छी
शिकार बघितले.
मच्छी नाही काय तुझ्याकडं?
मच्छी आहे, टोल टोल आहे, बांगडे आहेत, गुलाम आहे, लाल मासा.
काय आहे? टोल आणि बांगडा बस. नको लाल मासा.
काय घ्यायचंय?
तर काहीतरी बघते तिथं गोल बघितली, टोल पण नको ना आपल्याला.
चल जाऊ, चल तिकडे.
कुठं जाऊया?
गोल आणि चल
ती गोल घ्यायची मस्त
तू बोले ना गोल गोलच घेऊ मग.
गोल घ्यायचे.
तिच्याकडं काय?
गोल
हा हाय बघितलं तिच्याकडं.
काय मासे इकडे बघ किती
हो बाबा जंगल.
गोल नाही घ्यायचं याकडे नको घेऊ.
हा नाही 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 रे.
ठीक आहे, नको बता.
अडीचशेला एक किलो बोलते, नको ना.
नको. काय बोलतोय? कोलबी घे छोटीशी मोठी. काय
बगीचे येते कालवा आहेत बाई दादा ती.
कालवे कसं वाटा?
घे तो दीडशेला वाटा दिला. काय देत तुला? किती पाहिजे करीन का मी? मला पण जावायचं बाई, मला
थांब
नको, तू खा, मी नाही खाणार.
कीर्तनाला जावायचं आता फोन आला.
तू खाशील
किती काय किती पाहिजे तुला? दोन वाटा आहे काही?
मोरे खाशीव कोण कालवा?
काय?
नको ना, गोल घेतलेलं खाल्ल्यासारखी वाटेल ना,
ए बाई
हा
गोल जीवाला लागल कालवणपेक्षा.
चालू खाऊन तर बघ बाई कशी लागतात ती.
खाते मी, खा एवढीशी जेव्हापासून खाते.
मग काय देत बोल,
नाही खाणार नाही आता लग्न झाल्यापासून हे मच्छी नाही खात.
करून तर देत एक दिवशी का मग खाल्ले का बघ.
खाल्लं आमची मम्मीच्या घरी घेऊन गेलो तेव्हा पण नाही खाल्लं.
चल चल, ठीक आहे, त्याला दुसरी घ्यायची मच्छी ना.
घे
गोल घेऊ
तुला पाहिल का, तुला पाहिल का कालवा?
वाटा बाई.
तुम्ही नाही खाणार कालवा तर मी कशाला घेऊ? तुम्ही खायला पाहिजे ना.
कसा कालवण?
तुझं कालवण नाही करत ते, सुकं करतात भाकरी सोबत आणि मग छान लागतात.
मग तुला खायचं तर खा. भाकरी कुठे?
भाकरी बनवायला लागेल ना तर घ्यायला लागेल. मी भाकरी बनवते हा, पण दाखवत नाही आम्ही व्हिडिओ मध्ये.
बारीक देतोय मी चारशेला.
खरं काय घ्यायचंय?
सासू लगे तुझ्या आता बच्ची
सासू कोलबी खाते ना? मावशी कसं काय कोलबीचं वाटा?
शंभर
शंभर लाख.
कमी आहे ना,
येव.
काय करू? देऊ?
कमी वाटतात. काय
नाही नाही नाही, खरंच सांगते मी. पकडा,
पाहिजे पडला ना
टाका ना त्या पिशवीत मच्छीच्या.
येते का यांची?
आता खाडीच्या चिंबोऱ्या घेते, मीडियम मीडियम साईजची घेतले, जास्त मोठी नाही.
असतील का चांगल्या?
आपण दर टायमाला मोठ्या मोठ्या खातो ना. आमच्या उलव्याच्या रस्त्याला ना बसतात माहिती आहे ना? नाही माहिती, त्या पण भारी असतात. पण आता इथनं घेते. चला घ्या.
बाहेरच्या लोकांना बसून देतात,
बाहेरच्या गावातलेच आहे
नाही गाववाली आहेत, कोळीवाड्यातली आहेत, बाहेरच्या नाही बसून देणार.
बाहेरच्या बसून आलो असतो उलव्याला बघायला कधी.
रस्त्यावर असतात टाका त्याच्या.
हायवेला.
नाही पण ते आलो असतो बघायला.
चल काय घेतलं एवढंच
हम्म आता सध्या एवढंच पाहिजे होतं म्हणून घेतलं, बाकीचं तर आहे आपल्याकडे सर्व. ते संपलं होतं ना लॅशेस, ठीक आहे, ते नाही आहे, डिस्काउंट करा.
दे चल. डिस्काउंट करणार नाही सांगितलं म्हणजे.
हम्म द्या दुकान चेंज. जी उद्या ऑर्डर आहे तर माझी एक व्हॅनिटी मी पुढं पाठवून दिली. आता ही फक्त हेअरस्टाईलची मला बॅग भरायची आहे. तर हेअरस्टाईलच्या याच्यामध्ये माझं जे पण काय राहिलेलं ना तुम्हाला दाखवतो, थांबा जरा. पृथ्वी तर काही सोडणार नाही. ज्या गोष्टी राहिल्यात त्या गोष्टी मी याच्यामध्ये भरते आणि बाकीच्या मी बऱ्याच गोष्टी घेऊन आली. हे बघा, आयलॅशेस पाहिजे होत्या मला, कारण की माझ्या संपल्या होत्या ऑलमोस्ट. त्याच्यानंतरला हे टोनर वगैरे संपलं होतं, थोडेसे पिना चांगल्यावाल्या पाहिजे होत्या, म्हणजे आहेच असं भरपूर पण. आणि सगळं काही म्हणजे सामान. आणि हा मेन गोष्ट म्हणजे म्हणजे लेन्सेस राहिल्या होत्या. हे बघा लेन्सेस पण घेऊन आले मी. मी क्लायंटला अशा टाईपच्या लेन्सेस यूज करते सेटलमध्ये पण, आणि जशी क्लायंटची रिक्वायरमेंट असेल तशी पण मी लावते. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते आता हे पिन्सचे बॉक्स वगैरे पण घेतले. ही वॅक्स स्टिक संपली होती, ही घेऊन आली मी. ह्याच्याने मस्त हे एकदम चांगले सेट होतात. ते सगळ्या गोष्टी आपण आणलेल्या आहेत. जर तुम्हाला पण जर सांगायचं असेल मेकअपबद्दल, मला म्हणजे मेकअपची ऑर्डर द्यायची असेल तुम्हाला देऊ शकता. आणि हे बघा रित्वीने काय केलं, लिपस्टिक ओपन केले. पप्पा पप्पा म्हणजे मेकअप बोलते ही. चल दे लवकर. आपले चिमोरे ना अजूनपर्यंत जिवंत आहेत, हे बघा हलतात, हे बघा. आणि पप्पाने ते काढलंच नाही. आणि या टायमाला जरा छोट्याच आणल्या पण मस्त भरलेल्या आहेत, हे बघा.
खूप छान आहेत. बापरे, मला ना खरंच अजूनपर्यंत भीती वाटते चिंबोरीची, तरी पण मी पकडलंय. चला आता मी ना तेल गरम केले, <coughs> तेलामध्ये मी हे टाकते तेजपत्ता. त्यानंतरला आपण हे सगळं टाकूया, कांदा, टोमॅटो, मिरची. हां, तडका झाला. आणि आता लसूण पण टाकते ठेचलेलं, मस्त असं भारीच एकदम. आता हे सगळं फ्राय करून घेते आणि मग बाकीचं टाकते. आता मी आले इथे जेवण घेते बनवायला. कांदा टोमॅटो घेतला आणि इथे कोळंबी बनवते आणि हे चिंबोऱ्या खाडीच्या त्या बनवते, एक अख्ख्या बनवते. आहेत अजूनपर्यंत, बापरे हलतायत, जिवंत आहेत. तर ते बनवून घेऊ आपण. आणि मेन गोष्ट म्हणजे आत्ता जस्ट माझी कामं आटपली. म्हणजे तुम्हाला सांगते ना, रिथवीने एवढा पसारा करून ठेवला होता ना बेडरूममध्ये, खूप कचरा वगैरे, खाऊ हे ते खेळणी तुम्हाला दाखवलं असतं पण दाखवायला काय भेटलं नाही. तर आणि मेन गोष्ट झाली असं की हां, खूप पसारा उचलला, मग तिची आंघोळ घातली, मग तिला आता शांत कपडे बिपडे घालून बसवलं. आता मी पटापट जेवण करते आणि उद्याची ऑर्डर आहे तर तुम्हाला ते पण दाखवते की मी सामान कसं अर्धवट सगळं ठेवलं भरून वगैरे. तर पहिलं जेवण बनवून घेऊया. हा कालवण बनवते एक आणि ह्या सासूबाईंसाठी बनवते. चलो पटापट याचं एक पेस्ट करते मी, आता शॉर्टकट बनवते. गाईस, आता माझं जेवण वगैरे झालं, जेवण सगळं बनवलं, रेडी केलं सर्वांसाठी आणि आता जेवण पण झालं माझं. रिथवीला पण जेवण दिलं. आणि आता मी करते माझी उद्याची पॅकिंग. ॲक्च्युली मेकअपची व्हॅनिटी मी पूर्णपणे कंप्लीट केलेली आहे. आता माझी राहिली हेअरस्टाईलची व्हॅनिटी फक्त. आता मी हेअर्सची व्हॅनिटी पूर्ण भरून घेते आणि त्याच्यानंतर ती पण पॅक करून घेते, कारण की ना उद्या माझे तीन क्लायंट्स आहेत एकाच ठिकाणी, तर मला जायचं आहे. जर मला तो व्लॉग बनवायला भेटला तर तो व्लॉग पण मी बनवेनच, कारण की आधीचे पण भरपूर सारे असे व्लॉग्स आहेत. हे पसारा आता मला आवरायचं सगळं काय, कारण कालच बड्डे झाला रिथवीचा आणि खूप घाई म्हणजे खूप पसारा झाला घरामध्ये. ते सगळं अर्धा मी कव्हरअप केला, आता बाकीच्या गोष्टी राहिल्या त्या मला फक्त उचलायच्यात. आणि आता मी हेअरस्टाईलची व्हॅनिटी भरते माझी आणि मग मी जायला निघते. उद्या सकाळी लवकरच निघणार आहे मी घरातून. मला वाटते साडेपाचपर्यंत मला निघायचं आहे, कारण मला माझ्या लोकेशनवरती आठ साडेआठपर्यंत पोचायचं आहे, कारण अकराचं लग्न आहे. त्याच्यामुळे मग आधीच तीन दोन तास आधीच सगळ्यांना रेडी करायला मला घ्यायचं आहे. म्हणून तुम्हाला मी दाखवते तर काय करायला माझं. काहीच आता माझं सगळं व्हॅनिटी पॅक करून झालेली आहे. आता मी वाट बघते उद्याची आणि विक्रांत गेलाय बाहेर, तेव्हा विक्रांत घरी येईल, त्याला पण लवकर जेवण झोपून घे, कारण की मला उद्या सकाळी लवकर निघायचं आहे. तर सो आपण जाऊया आता. आणि तुम्हाला पण जर मेकअपचं काय बोलायचं असेल माझ्याशी मेकअपबद्दल तर मला तुम्ही नक्की डी एम वगैरे करू शकता इंस्टाग्रामला पण, किंवा तुम्ही मला इथे कमेंटमध्ये पण, कमेंटपेक्षा तुम्ही मला डी एम करा इंस्टाग्रामला, म्हणजे मला तुमच्याशी प्रॉपर बोलता येईल. ठीक आहे. तर गाईज आजचा ब्लॉग कसा वाटला आणि रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत टाटा बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय. आज ना मी वेगळ्या टाईपची कोळंबी बनवते. अगोदर ना तेल गरम केलं आणि तेलामध्ये मी कोळंबी टाकले. नाही मी कधी पण पहिल्या तेलामध्ये लसूण टाकते किंवा कांदा वगैरे टाकते, तर नाही, आजची जी कोळंबीची डिश आहे ना खूप वेगळी होणार आहे आणि मस्त होणार आहे.
तर त्याच्यामध्ये तेलामध्ये मी कोळंबी टाकले. आता मी टाकते हे वाटण. तर ह्या वाटणमध्ये ना खूप सिक्रेट वाटण आहे हा आणि खूप टेस्टी होणार आहे, कारण की थोडीच होती ना कोळंबी, म्हणून मी विचार केला असं चांगलं बनवायचा प्रयत्न केला आहे. तर आता ह्याच्यात हे पण टाकते आणि तुम्हाला दाखवते कसं दिसतं ते. बघितलं मी किती सिम्पल रस्सा बनवला. हा फक्त कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण आणि माझ्याकडं हा खोबरा आणि कांद्याचा वाट दोन वाटण होते. इथे एक काळा होता आणि ते कसा ऑरेंज होता. हा खोबऱ्याचा आहे आणि त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, खोबरं मिक्स आहे. तर हे टाकलं याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये खेकडे टाकते आणि आम्ही असेच टाकतो, अख्खे टाकतो, मोठे असे दोन भाग केले असते. ओ my God, स्वच्छ आहे ती, खालीची आहे, त्याला असं डाग असतो. हे बघा कसे होतात, बापरे एकदम फ्रेश आहेत. चला तर दुसरी सासूबाईंसाठी कोळंबी बनवते. तर आता गाईज ना मी इथं आहे ना बांगड्या घेतल्यात फ्राय करायला, कारण पप्पांनी सकाळी बांगडे पण आणले होते, नसते केले तर पप्पांना आवडलं नसतं, म्हणून मग मी म्हटलं जाऊ दे, तीन तीनदा तीन तीन डिश करते. मग एवढं सगळं आमच्या घरात करायला लागतं. आता इथे कोळंबी होते सासूबाईंची. त्याच्यानंतर इथे आपलं चिंबोरी तुम्हाला दाखवून नंतर मी उकळते. आता इथे मी हे बांगडे टाकून देते. बनवले म्हणजे एवढं सगळं बनवावं लागतं. प्लस इथे डाळसुद्धा बनवले, दोन्ही टोपांमध्ये भातसुद्धा आहे, दुपारची अजून मच्छी पण आहे. तर चला आता एक एक बांगडा आपण टाकून घेऊ. तर आवडतं तर करायला लागतं ना बाई, आपण सुनबाई आहे, सुनबाईला करायला लागतं सगळं. वाव बापरे, अशी उभेच ठेवले. मला पण कधी कधी खूप कंटाळा येतो बनवायला आणि मिस्टेक पण होतात माझ्याकडून पण, पण काय नाही, त्याच्यातून मग शिकत जायचं मिस्टेकमधून. चला ते बांगडे एवढे करून घेते. मग रिथवीला आ मग रिथवीला जेवण भरवते. चटका लागला मला, इथे तेल उडलं. तर मी आत्ताच जेवण भरवलं आणि रिथवी मस्त फोनमध्ये बिझी. रिथवी इथं बघ, हाय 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 <laughs> हाय कर, हाय हाय. तिचं आता लक्ष इथं आलं माझ्या. तिला आता जस्ट मी जेवण भरवलं, ती जेवली पण, तिला फोन दिलाय कारण मला खूप काम आहे. आणि आता मी जेवायला घेते. बघा गाईज, मी हा चिंबोरीचा रस्सा बनवला मस्त असा, तुम्हाला मी दाखवते. ही बघा अशी मस्त भरलेली चिंबोरी आहे. आता याच्यात ठेवले, थोडंसं भात घेतलं, मी जास्त भात खात नाही रात्रीचा. हा पसरवला म्हणून दिसतोय. आंगडे पण आहे मस्त, बांगडा फ्राय केला, बांगडा खाऊ आपण पहिल्यांदा. आणि तुम्हाला सांगते काय सांगू यार, मला ना खरंच माझं खूप बिझी रुटीन झालं आता, खूप बिझी झालं. चला आता बांगडा खाते मी, मला माहिती आहे बांगडा खूप भारी बनलाय. चला आता आपण खाऊन घेऊया आणि या गाईज जेवायला. आता ही आहे आपली हेअरस्टाईलची व्हॅनिटी. याच्यामध्ये जर कोणाला काय लागलं वगैरे असेल तर एक एक्सटेन्शन मी ठेवून दिलं आहे. आणि ही काय थोडीशी एक्सेसरीज आहेत, कारण रिअल फ्लावर्स घ्यायला वेळ नाही आहे तेवढा. आणि ह्याच्यामध्ये हे पण आपण लावतो, हे बघा असं वाला पण ठेवते मी जवळ. हे ब्रॉचेस वगैरे जे पण काय लागते, फ्लावर्स वगैरे, थोडीशी ही माथापट्टी, म्हणजे कोणाला नीड लागली तर मी त्यांना तिथं देते पण.
त्यानंतर हे भरलं, त्याच्यामध्ये सगळं अटॅच करून घेतले. U pins, bob pins, rubber band, lace घेते. म्हणजे मी खूप पिन्स वगैरे आता इथे मी मला अजून भरायचं आहे. आणि कारण की ना खूप व्हेरिएशन आले आता हेअरस्टाईलमध्ये पण, मग ते त्यांना मी करून देते. त्यानंतर बाकीचं सामान जे राहिलं होतं, हे संपलं होतं, हे घेऊन आली. लेन्सेस होते ते घेऊन आली, एक्सटेन्शन क्लिप वगैरे आणि लॅशेस संपल्या होत्या माझ्या, तर लॅशेस घेऊन आली होती. आता मी हे सगळं भरते आणि चला गाईज, भेटू आपण आता.